माफ करा रसिक मित्रांनो, माफ करा. आपल्याला बरंच ताटकळत बसावं लागलं याची जाणीव आहे मला. माफ करा. खरं म्हणजे वक्तशीरपणा आमच्या अंगात अगदी नाटका इतकाच भिनलेला होता. आपल्या ठाऊक असेल, आमच्या कंपनीची शिस्त अशी होती की तिसरी घंटा 9 वाजता व्हायची म्हणजे बरोबर 9 वाजता. 21 वर्ष कंपनीच्या नाटकाचा पडदा वर गेला तो बरोबर 8 वाजून 60 मिनिटांनीच. 61वां मिनिट त्या पडद्याने वर जाताना कधी घड्याळात बघितलं नाही. अरे माझं घड्याळ कुठे गेलं? गणपतराव जोशींनी हे घड्याळ माझ्या हातात बांधलं होतं. नागपूरला ना आमच्या हॅमलेटचा गौरव झाला तेव्हा. सारखं जवळ बाळगावं लागतं. आपली समजूत रुतून बसली आहे मनात की हे घड्याळ जोपर्यंत चालणार आहे तोपर्यंत सारं काही चालणार. जसं की मित्रांनो, नाही आमच्या नारायणराव बालगंधर्वांप्रमाणे मी आपल्याला मायबाप, अन्नदाते वगैरे म्हणणार नाही. नारायणराव बालगंधर्वांच्या लढीवार प्रतिमेला ते साजून दिसे, पण आमच्यासारखे नट म्हणजे नुसते खडकासारखे ओबडधोबड आणि पावसाळी ढगांप्रमाणे गडगडणारे. माफ करा, आपण माझ्यावर प्रेम केलं आहे की ते प्रेम आपण माझ्या कटोऱ्यात भिक्षा म्हणून घातलंय का? ते प्रेम मी जिंकलेलं आहे. जेव्हा सारी दुनिया आपल्याला सोडून जाते तेव्हा कदाचित ज्युलियस सीझर काय म्हणाला होता, कोणी घर देता का रे? घर? एका तुफानाला कोणी घर देता का? एक तुफान भिंती वाचून, छपरा वाचून, माणसाच्या माये वाचून, देवाच्या दये वाचून जंगला जंगलात निघताय, जेथून कोणी उठवणार नाही अशी जागा ढूंढते. तुफानाला महाल नको, राजवाड्याचा सेट नको, पदवी नको, हार नको, थैलीमधली भेट नको. एक हवं लहान घर पंखंतून करण्यासाठी, एक हवी आहुकुंती तुफानाला बसण्यासाठी. आणि खरंच सांगतो बाबांनो, तुफान आता थकून गेले. झाडा झुडपात, डोंगर दऱ्यात अर्धा अधिक तुटून गेले.
पण नाही, तो मी आहे. हे थिएटर म्हणजे ही माझी जहागीर आहे. मी आहे नटसम्राट उर्फ आप्पासाहेब बेलवलकर. लक्षात ठेवा, जेव्हा दोन पोरींच्या रूपानं सारं जग जेव्हा सापासारखं उलटतं तेव्हा राजा लिअर काय म्हणाला होता? तो म्हणाला होता, हे स्वर्गस्थ शक्तीनो, त्या खडकाची अभेद्यता माझ्या मनाला, मला हवं आहे सामर्थ्य सहन करण्याचं, फक्त सहन करण्याचं. जर तुम्ही चोचला असेल कृतज्ञतेचं जहर या कार्ट्यांच्या काळजामध्ये तर करू नका निदान माझी कुचेष्टा मला लाचार करून त्यांच्या समोर मी पेटून उठण्या माझं अंतःकरण ऊर्ध्वस्वल क्रोधानं लांछित करू नका माझी मर्दानी नजर जनानी शस्त्रांनी आसवांच्या थेंबानी. तुम्हाला वाटत असेल मी रडेन, पण मी रडणार नाही. मी घेईन असा अघोरी सूड तुम्हा सगळ्यांचा की थरकाप होईल साऱ्या पृथ्वीचा. मला आज ना करणारा त्या कृत्यानं, पण मी रडणार नाही.